नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि माझ्या चेहऱ्यावरनं मी वाटत असेल मला झोप आली आहे, पण मला झोप नाही आलेली. आम्ही आत्ताच म्हणजे मी, आई आणि नेहा आम्ही आत्ताच मार्केटमध्ये जाऊन आलो. थोडीशी शॉपिंग राहिली होती ती करून आलो आणि आता आमचं पूर्ण शॉपिंग झालेली आहे. शॉपिंगचा व्हिडिओ पण काढू नक्कीच आपण. तर इथे नेहा बसली आहे आणि हे गेले तर बाहेर, हे काय आलेले नाही आहेत. हे म्हटले मला तुला जसं जमेल तसा व्हिडिओ काढून ठेव, नाहीतर मी आल्यावर काढेल. पण मी माहिती आहे ना मी किती हुशार मुलगी आहे, मी काढूनच ठेवत असते. तर अजून नेहा इथं काय TV लावून राहिली आहे का?
हा, इथे.
गाणे नको लावू बाई, ही नुसती पोरीला TV बघायला लागतं.
काय काय नाही गाणं.
तर नेहा कसं वाटतं तुला मी इथे आहे तर?
एकदम भारी. अजून 2-3 दिवस राहा असं म्हणते.
हा का? बस हिला हा असं बोट दिलं का हातच ओढायला बघते ही पोरगी. 2-3 दिवस नाही राहायचे, बस झाला तर म्हणजे परतीची. अगं बाई मी संसारिक बाई आहे, आता बाई झाली मी, मुलगी नाही राहिली तुझ्यासारखी.
बरोबर बरोबर, तुला जायचं असं तुझ्या सासरी.
आणि हा मग जायचंच आहे मला, विषय का. आणि आमच्या नेहाचं वजन तुम्हाला 20 किलो वाटत असेल पण असं नाहीये, नेहाचं वजन हे 40 किलो आहे.
40 41 असन.
हा तर मला आत्ताचा किस्सा सांगायचा आहे.
एक किलो हा.
आता मी नेहाला आम्ही ड्रेस घ्यायला गेलो होतो आणि <laughs> त्या एकतर आम्ही नेहमी प्रत्येक दुकानात असंच होतं त्या बिचारीचं. ऑनलाईन मागवला तरी सर्वात लास्टवाली जी छोटी साईज आहे ना आम्ही ती बघतो, ती सुद्धा नेहाला बसत नाही, तिला सुद्धा फिटिंग करावीच लागते नेहाला.
कसं असतं माहिती का, कोणत्या पण शॉपमध्ये शोरूम मध्ये एम पासन स्टार्टिंग असते आणि मला एस लागतं.
पण एम साईजला पण नेहाला एस साईजला पण फिटिंग. आता तो ऑनलाईन मागवलेला फ्रॉक पण एस नाही कोणता XS चा आहे, XS size आहे त्याची, त्याला पण आता फिटिंग करून आणलाय आम्ही.
अरे
म्हणजे हिला कुठलाच ड्रेस असं लागत नाही.
ते तिथे चार्ट वरती असतं, त्याच्या हिशोबाने तो जास्तच होता.
गप ग तू, तुला बारीकच लागतो.
जास्तच मोठा होता.
आता आम्ही काय करणार आहे, किड्स वेअर मध्ये जाणार आहे.
नाही, एस साईज बरोबर बसते.
असं वाटत असेल तिचं ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे बरं का, पण ती बारीक नाहीये. असं वाटत असेल का ती बारीक आहे वगैरे. बाय the way Neha, चल ना मग आपण आपली शॉपिंग दाखवूया. हे तर नाहीये, मग हे कसे बोर मारतात, हे पडलं राहू, हे कोणी तर काहीतरी ढबाडाभर ठेवलंय काय माहिती.
हा चल. हा, उषा ठेवले तिथं.
हा ना. आणि बघू शकता तुम्ही आमचं मिनी गार्डन, इथे भरपूर आता हे थोडेसे रोपं वगैरे आम्हाला इथे लावायचे आहेत वरती जाळीला. हे यांनी लावून दिलती, पण आम्ही ना काल ना, थांबा एक मिनटं मी तुम्हाला दाखवते व्यवस्थित. काल ना इथे ही अशी जाळी बसून गेली, कारण इथे कबुतरं वगैरे घाण करतात ना, कबुतरं चिमण्या वगैरे घाण करून टाकतात. नेहा आपली शॉपिंग आण तू, ती ब्ल्यू पिशवीत मी सगळं ठेवलंय ती आणि आत्ता आणलेलं सगळं.
ओके. ओके.
हां, तर असं चाललंय माझं आता थोडे थोडे दिवस. आणि माझे सासरी जायचे दिवससुद्धा जवळ आहे, माझी बिदाई जवळ आली आहे, त्यामुळे मी काही अशी निवांत बसणार आहे. अजून काय मी 1-2 दिवसात आम्ही घरी जाणार आहे, त्यामुळेच मी आता घाईघाई करून शॉपिंग सगळी करून घेतली व्यवस्थित आणि बसलो. हे बघा <laughs> बघा, केवढीशी केवढीशी पोरगी आहे यार तू.
हे बघा. बघितली? हे कमी आहे.
ठेव इथे बाई. आम्ही एवढीच शॉपिंग नाही केली आहे, याच्यापेक्षा जास्त केली आहे, पण ती मी सध्या भरून ठेवली आणि मला तिला आता काढायचा खूप जास्त वैताग आलाय. मी बॅग सकाळीच भरून ठेवली कारण जे लागणार नाही ते कशाला घालायचं. नेहा काढ, सुरू हो तू आता.
चलो स्टार्ट करूया.
बस खाली बस, आरामात दाखव, काळजी नको करू.
चला.
हा, हे यांचे कपडे आहेत,
ह्याच्यात काय? हा,
यांना घेतलेले आहेत, हे कालच जाऊन घेतलेत आम्ही. आणि आम्ही दुकानात जातो रात्रीचा 11 वाजता. आम्ही रात्री 11 वाजता जाऊन त्या दुकानदाराला त्रास दिलाय.
11-12 वाजता जातो.
त्याला म्हटलं थांब बाबा, आम्हाला शॉपिंग करायची, आम्हाला 2-3 शर्ट आणि पॅन्ट घ्यायची आहे. दाखव.
हे संदीप दादाचे 2 शर्ट आणि ही जीन्स.
आणि ही एक पॅन्ट. हा, आणि त्यांना आहे ना याच्या म्हणजे आम्ही आलतो तेव्हा सुद्धा कपडे घेतले होते, ते सुद्धा आहेत, पण मी ते भरून ठेवलेत बॅगेत. तर अशी ही एवढी त्यांची शॉपिंग आहे. ते पण कपडे आहेत, पण ते मी भरून ठेवलेले आहेत.
ते हा, ते नंतर दाखवू.
हा, आणि त्यांचे शूज,
हा, मेन म्हणजे सगळ्यात
त्यांना शूज वगैरे आम्ही जेव्हा भंडारदऱ्याला गेलतो आम्ही तो ब्लॉग टाकला होता, त्याच्या आधीच त्यांची शॉपिंग थोडीशी झाली होती त्यांची, आणि माझी नव्हती झाली.
शूज तिथं आहे ना?
हा, शूज तिकडे बॉक्समध्ये टेबलवर.
हा, मी आणते शूज.
त्यांना शूज नव्हते त्यामुळे शूज पण घेतलेत. आणि मी सुद्धा थोडी शॉपिंग केली एकदम छानपैकी. काय माहेर सुखदायक असतं, तसं माझं सासर पण खूप सुखदायक आहे, असं नाही का फक्त माहेरच सुखाचं आहे. का ग नेहा, माझं सासर चांगलं आहे ना?
हा, एकदम भारी, एकदम फ्रीडम.
हा, एकदम फ्रीडम आहे. आणि हे आहेत त्यांचे शूज, खोलून दाखव रे भाई.
ये वुडलँडचे.
बघा एवढूशा, म्हणून म्हणते.
थोडा भिजला आहे, पावसात फिरतो ना आम्ही.
हा, थोडासा बॉक्स ओला झालाय, मी तो सुकायला म्हणून टेबलवर ठेवला होता.
हा.
तर हे आहेत यांचे शूज, बघा कसे दिसतात ते. दिसतंय दिसतंय छान. तू घालून दाखव.
हम्म.
<laughs>
10 नंबर आहे आणि मला 6 नंबर लागतो.
बापरे, हा हेवी आहेत जराशे.
लयच मोठा आणि थोडेसे आहे, एकदम टिकणार, एकदम भारी ब्रँडचे.
तेच ना, नेहाचं वजन त्याच्यात अर्ध आहे, तुझं अर्ध वजन म्हणजे त्या एका बुटाचं वजन आहे.
हा, जास्त वजन आहे त्याचं.
<laughs>
हा ना, वजन आहे थोडस.
हा, आणि मी पण घेतल्यात साड्या वगैरे.
कुठे?
ब्लाऊज वगैरे शिवून घेतले.
चला आता आहे सगळ्यात भारी भूमीचे कपडे.
दाखव पुढचं. हा, आता माझे कपडे का? ओ इश, हा मी पण मग विषय का.
हा दाखवता
वा वा वा.
ही.
हा तर हा टॉप आहे, नाही हा तुझ्या हातातला.
हा
हा टॉप आहे मम्मीच्या चॉईसचा. मम्मीच्या हा कुर्ती मम्मीला आवडणार होती, तर ही कुर्ती मम्मीने घेतली आहे मला.
कुर्ती. हा
म्हणजे सगळी अर्धी शॉपिंग तर मम्मीनेच करून दिली आहे मला.
मस्त आहे. ही भूमीची कुर्ती.
हा ही मम्मीच्या चॉईसची आहे. आणि ही शॉर्ट कुर्ती म्हणजे ही ना ॲक्च्युली हे पंजाबी ड्रेस आहे. ओ फुल दाखव ना त्याच्यावरचा.
पटियाला ना?
हा पटियाला.
हा दाखवते. हा कुठे गेली आपली?
हे घातलं ना मी फुल पंजाबन दिसतेय यामध्ये.
हा याच्यामध्ये पंजाबी लुक होतो पूर्ण.
हा पूर्ण पंजाबी लुक आहे. हा पायजामा थोडा लईच मोठा आलाय मला असं वाटतंय मला.
ओढणी पण याच्यावर
हा
सेम.
हा मग हा पूर्ण हे पटियाला आहे ना.
सेट आहे. हा पटियालाचा सेट.
छान छान. आता दाखव चल पुढचं, ते ठेव नंतर घडी कर.
चलो पुढचं बघू आता. हा हा
आणि हा नेहाला पण आज शॉपिंग केली. इतके दिवस नेहाला शॉपिंगच नव्हती केली, म्हणून नेहाला आज शॉपिंग केली.
हा ही आहे मम्मीचा ड्रेस.
तर हे मम्मीचं आहे, हे खोलून नको दाखवू, हे आईचं आहे.
हा जाऊ दे, असं ना ते सेट आहे, पण फक्त पॅन्ट आहे याच्यामध्ये, ओढणी नाही.
हा हा फक्त मी माझी शॉपिंग दाखवणार आहे. हा सेमच आहे, काही हाय नाही. हा बाकी काहीच फरक नाही, सेम आहे, म्हणून म्हटलं नको दाखवू.
हा सेम आहे.
आणि ते आईच आहे.
हा आता
पुढचं दाखव काय आहे ते.
भूमी साडी.
अरे आम्हाला टाइमपास नसला का आम्ही असंच करत बसतो, सारखे सारखे नवीन घेतलेले सारखे कपडे खोलून बघत असतो. दाखव आता पुढचं काय
हा काय साडी.
जे असेल ते दाखव. साड्या दाखव ना मग. बापरे या पोरीला ना खोलता पण येत नाही. हा अरे ते बॅनर साईडला कर, साडी दाखव, त्या बॅनरमुळे <laughs> साडी पण दिसत नाही.
अरे खरं इकडनं बघ.
दाखव, खोल तिला, खोल.
बोल.
हा तिचे झाले आता फॉल बिडिंग वगैरे सगळं केलंय. ब्लाऊज पण मी इथूनच शिवून आणते, म्हणजे तिकडे गेल्यावर टेन्शनच नको. हा ही एक साडी घेतली आहे मी छानपैकी. अरे वा, हा छान आहे.
मस्त आहे ना कलर? याचा कलर पण एकदम डिफरंट आहे, वरून मोरची डिझाईन आहे याच्यावरती.
हा हो ही साडी आईच्या चॉईसची आहे.
हा
हा दुसरी साडी दाखव. ती साडी जी दुसरी आहे ग्रीन कलरची ती माझ्या चॉईसची.
ही पॅक करून
ही बघा,
ही आहे मस्त ग्रीन कलरची.
ही माझ्या चॉईसची आहे, ती आईच्या चॉईसची आहे. ॲक्च्युली मला फक्त हीच घ्यायची होती, पण आई म्हटली ती पण घे, म्हणून मी दोन्ही साड्या घेतल्या.
हा
वा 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 वा. हा ओके, ही पण साडी हा ही माझ्या चॉईसची आहे.
मस्त आहे ना?
बघत असेल इन्स्टाला पण भरपूर लोकांकडे आहे. <laughs> नेहाचं लग्न झालं का नेहाला पण आम्ही मस्त मस्त साड्या घेऊन देऊ, हो की नाही?
हा ती फक्त
ती पण अशी तिच्या नवऱ्यासोबत माहेरपणाला येईल तेव्हा तिला पण अशा मस्त साड्या भेटतील.
हा
त्या टायमाला तिच्या मापाचा ब्लाऊज कोणी शिवून दिला तर खूप मेहरबानी होईल आमच्यावर.
तू पण ना तेव्हा टेलर, तू पण टेलर,
अगं काय सांगू तुला, तुझ्या मापाचा ब्लाऊज पण भेटत नाही. हा या दोन साड्या, अजून दोन साड्या आहेत.
मग तू पण टेलर माझ्यासाठी. हा याचं ब्लाऊज पण
हा, ही साडी आहे. हा, ही आईने आईच्या चॉईसने घेतलेली. आई म्हटली तुला वापरायला वगैरे किंवा कुठं जायला वगैरे ही साडी होईल.
जे एकदम
खूप छान आहे, खूप हलका कपडे.
एकदम मस्त बसेल. साडी घातल्यावर एकदम सुंदर वाटत.
हो, ही सेल्समन आहे हा दुकानात. हा, नेहा आमची सेल्समनचा जॉब करते दुकानात, त्यामुळे नेहा एवढी चांगली माहिती सांगू शकते.
हा. नाही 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 नाही, मी सेल्समॅन नाही.
आणि हा नेहाचं नाव अजून एक आहे, जागृती नाव आहे नेहाचं.
कोणालाच माहिती नाही ते.
जर हा ते मी आणि नेहाच्या घरचे फक्त आम्ही लाडाने तिला नेहा म्हणतो, बाकी नेहाचं नाव हे जागृती आहे, जागृत देवस्थान.
कोणालाच माहिती नाही माझं नाव. नेहाच माहिती इन्स्टाला माहिती.
हा, आणि ही साडी सेम साडी आहे त्या साडीसारखी.
हा
ही साडी घेतली आहे मम्मींना.
हा, पूर्ण थांबा.
हा, ही आमच्या मम्मींना, तिकडच्या वाकचौऱ्यांच्या मम्मींना घेतलेली साडी आहे.
जे भूमीच्या सासूबाईंना.
ओके, हा बरोबर. माझ्या हा गोड गोड सासूबाईंना घेतली आहे मी साडी.
एकदम मस्त कलर याचा, युनिक वाटतो.
युनिक कलर आहे हा.
युनिक कलर आहे, त्यांच्यावरती सूट होईल.
मम्मींना बघितल्या बघितल्या तो कलर जास्त आवडला होता.
जे उठून आहे ना त्यांच्यावरती अट्रॅक्टिव्ह वाटते.
हो.
अट्रॅक्टिव्ह म्हणजे
हा ठीक आहे, जाऊ दे, जीभ वळतच असते कधी ना कधी.
हा, कधी कधी वळून जाते. आणि ही
कोणती आहे ती? अरे हा, ही नको, ही तर माझी आहे.
अच्छा, ही तुझी आहे का?
हा, तिला मी इथे मी काय करते, अहो काय झालं मी तुम्हाला खरं सांगते, ही साडी मी इकडे का आणलेली, कारण मी म्हटलं इकडे माझा ब्लाऊज पण शिवून होईल, नाही तर आता काहींना वाटेल का खर्च वाचवायला ही आईकडे आणते.
नाही नाही नाही.
तसं नाही, इकडचा टेलर जे आहेत ना ते खूप सुंदर ब्लाऊज शिवतात, म्हणून मी सगळे ब्लाऊज एवढ्या साड्यात ना एवढ्या साड्यांचे ब्लाऊज मी इथून शिवून घेऊन गेलेले आहेत. त्यामुळे ती साडी पण मी इथे आणली, म्हटलं हा ब्लाऊज पण मी इथूनच शिवून जाईल. ही साडी पण हा मला प्रमोशनसाठी आली होती.
हे काय, हे काय ब्लाउजेस पण शिवलेले.
हा, ब्लाऊज वगैरे पण शिवलेत मी सगळ्यांचे.
हा, या अबोली कलर.
हा, ब्लाऊज वगैरे पण आहेत सगळे. आता ब्लाऊज काय दाखवते, दुसरी दाखव काय काय घेतले. या पोरीला सगळं सांगावं लागतं बाई.
अजून कुर्ती. कुर्ती.
दाखव. हा, ती कुर्ती ती काही नाही, अशी मी डेली यूजसाठी घेतली होती, तिला फिटिंग नाही केली अजून, ती अशीच.
हा, डेली यूजसाठी.
हा, तुला पाहिजे नेहा? पण याच्यात तुझ्यासारख्या दोन नेहा बसतील.
नको
<laughs>
तेव्हा लय ढगळी होईल मला ती.
नको नको, ढगळी नको, मग जाऊ दे उगाच कशाला ढगळे ढोगळे घालते.
अजून हे आत्ता घेतलेले.
हा हा, दाखव काय काय त्याच्यात.
येस.
हा दाखवते. हा, ही वॉटर बॉटल आहे. ही ओळखा पाहू कोणाला घेतली असेल मी. भरपूर जणांना जे डेली व्लॉग बघतात त्यांना माहित असेल मी ही वॉटर बॉटल कोणाला घेतली आहे. तर मी ही वॉटर बॉटल घेतली आहे नेहाला.
नाही नाही, मला नाही घेतली तिने.
<laughs> नाही, ही बॉटल मी घेतली आहे स्वराला.
क्यूट आहे.
सगळ्यांना माहित असेल स्वरा कोण आहे. तर स्वरा ही एक आमच्या सदस्य मेंबरच आहे आमचा एक, असंच समजा. तर तिला मी घेतली आहे ही वॉटर बॉटल. छान बिचारी शाळेत जाते ना, त्याच्यामुळे. हा हेअर बेल्ट पण तिला घेतलाय मी. तुला नाही घेतला, तोडून टाकशील. लहान पोरींचं त्याला घालते का गे?
मस्त आहे ना. लहानपणी मी असं हेअरबँड घालायचे, जाऊ दे.
मी पण घालायचे असे.
आता मी मोठे झाले म्हणून मी आता नाही घालत.
मग आता तू घालून फिरलीस तर लोक हसतील तुला. नाही, तशी तू लहानच वाटते.
हे काय आपलं
हे ते कॉस्मेटिक वगैरे आहेत.
कॉस्मेटिक्स आहे आपलं छोटा मोठा नेल पेन अँड लिपस्टिक.
हा, नेल पेंट, लिपस्टिक वगैरे, हा असं सगळं घेतलेलं आहे. आणि हा आपण आपलं स्वराला आपण ड्रेस घेतलाय. <laughs> हा, ही नेहाला चैन घेतली आहे, दाखवणार आहे, लगेच ठेवली. नेहाला चैन घेतली.
थोडी पावसामुळे थोडं ओलं आहे.
हा ठीक आहे, जाऊ दे. दिसली सगळ्यांना दिसली.
चला हा ड्रेस दाखवू आपण स्वराचा.
हा स्वराला घेतलाय तो ड्रेस.
हा पण मम्मीच्या चॉईसचा आहे.
हा आईच्या चॉईसचा आहे हा.
हा हे आहे वरचा टॉप.
<laughs> थांब थांब, कसे ते नीट दाखव, कसे लोकांना कळणार पण नाही.
थांब ना, अरे हा थांब, हे असे आहे ना,
हा असं आहे, हा असा टॉप आहे, वरचा टॉप आहे हा, आणि तो खालचा स्कर्ट आहे.
असं आहे. हा टॉप आहे हा, आणि हा स्कर्ट
स्कर्ट आहे खालचा. आता आम्हाला प्रश्न आहे, हे उलटा दाखवते. हा प्रश्न आहे की स्वराला बसेल का नाही, पण मी तिच्या मापाचा घेतला आहे तिला आठवून आठवून.
बसेल ना, स्ट्रेचेबल पण आहे असं.
तू नको घालू, तसे तुलाही बसेल.
हे हे गप तू, किड्स वेअर, किड्स वेअर भाई.
तुझी साईज.
जाऊ दे आपण.
अजून काय आहे?
हे काय हा
अजून काय आहे भाई, काढ.
ये मेरा ड्रेस है इसमें तो ये वाला
हा हा सेम नेहाला पण ड्रेस घेतलाय बघा, सेमच आहे, सेम माझ्यासारखा.
थांबा, काय ते उलट.
ज्यांनी माझी रील्स बघितली असेल काही काहींनी. आणि मागच्या ब्लॉग मध्ये पण असा ड्रेस होता ना रे माझा.
हा मागच्या ब्लॉग मध्ये तो भाई. हा
त्याला फिटिंग करून आणला ना, म्हणून तो उलटा आहे.
फिटिंग करून आण. हा
करावंच लागलं रे यार फिटिंग. बघा छान छान बार्बी दिसतेस. ओ छान.
हा हा जाऊ दे, आपण लुक क्रिएट करूया.
आणि एवढीच शॉपिंग आहे ना आपली, का अजून काय आहे? आता मला आठवत नाही.
बोली ना अजून पॅक करून ठेवलंय, एवढीच आहे.
हा आणि माझे ही जीन्स आहे, ही जीन्स मी नवीन घेतलेली पण मी घातली आहे ही. आणि माझे दोन टॉप पण आहेत, ते पण मी पॅकिंग करून ठेवलेत, त्याच्यामुळे मला ते काढायचं आता वैताग आलाय, ते मी दाखवणार नाही. ते मी कधी घातले तर तुम्ही बघाच. एक टॉप तर बघितलाच असेल, भंडारदऱ्याला जाताना मी घातला होता. आणि एक आहे अजून एक बॅगमध्ये पॅकिंग करून ठेवलं आहे. आणि बाकीची एवढीच अशी नॉर्मल शॉपिंग आहे. आणि माझ्या नवऱ्याची पण काही शॉपिंग आहे, ती पण मी पॅक. ए तुझा ड्रेस, हा नेहाचा ड्रेस आत्ता आम्ही शॉपिंग करून आलो, त्याच्यात एक ड्रेस होता नेहाचा, तर तो आम्ही ऑल्टर करायला दिलाय, त्यामुळे तो काय दाखवता येणार नाही.
हा
तो खूप सुंदर ड्रेस आहे नेहाचा. जाऊ दे, आपण नेहा ना जेव्हा घालेल ना तेव्हा मी दाखवेल सगळ्यांना. हो तुला
हा हे आहे आमची एवढी शॉपिंग.
हा भरपूर आहे.
अजून आहे पण ती कसं पॅक करून ठेवलंय, तिला कंटाळा येतोय ना, म्हणून ती दाखवेल कधी नंतर.
हा नंतर दाखवेल कधीतरी.
हा
आता काय बोर मारता यार ती शॉपिंग काढायला. तर अशा तऱ्हेने आम्ही एवढी केलेली आहे शॉपिंग. आणि तुमचे संदीप दादा गेले आहेत बाहेर, ते काय आलेले नाही आहेत, त्यांना बनवायचे जेवण. तर आईला मला आता थोडीफार मदत करावी लागणार आहे, कारण आई पण आमच्यासोबत आली होती. तशी भरपूर अशी मदत नेहा करते, कारण मी इथे नसते ना.
तर नेहाच सगळं आईचं, म्हणजे आईला कधी दुखलं वगैरे काय असलं तर नेहाच असते आईजवळ. मी तर खूप लांब आहे, त्यामुळे कधी कधी फोनवरून विचारते, कधी खूप जास्त काही वाटलं तर भेटायला येऊन जाते. आणि माझं सासर पण इतकं फ्रेंडली आहे का मला कधीच असं सासूरवास किंवा रोकटोक नाही आहे, त्यामुळे मी येऊन जाऊन असते, नाही का?
हा, ते कसं आहे, आम्ही कसं हेल्प करतो ना सगळे काम आम्ही करून घेतो ना.
अच्छा, हां हां. आता हिचं लग्न झाल्यावर ही किती वेळा येते ते पण बघायचंय मला.
तू झोप असं.
तर चला, असा तुम्हाला आमचा शॉपिंगचा व्लॉग आवडलाच असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायचं अजिबात विसरू नका, म्हणजे आमचा पुढचा व्लॉग तुमच्यापर्यंत येईल. चला बाय.
बाय.